गुणवत्ता हमी कक्षाचे समन्वयक डॉक्टर धनंजय गभणे सर, तसेच वाणिज्य विभागाच्या विभाग प्रमुख डॉक्टर सुनंदा देशपांडे मॅडम, तसेच वाणिज्य विभागाचे डॉक्टर सुरेश बन्सपाल सर आणि माझे सगळे सहकारी मित्रमैत्रिणी आणि उपस्थित विद्यार्थी मित्र. सर्वप्रथम मी तुम्हाला सांगू इच्छिते की बजेट शब्दात मोजावा इतका तो शब्द छोटा नाही आणि शब्द आणि बजेटवर मी बोलावं इतकी मी मोठी नाही. त्यामुळे मी माझी पात्रता सांगते की बजेट समजायला कठीण आणि स्वतःच्या याच्यामध्ये उतरवायला पण कठीण. म्हणताना खूप सोपं वाटतं बजेट, पण वाक्य बिलकुल लागू आहे. बजेट शब्दात मांडायला कठीण आणि तो शब्दामध्ये मी इथे मांडायला माझी ती पात्रता पण नाही. पण आदेशाप्रमाणे थोडाफार प्रयत्न करायचा तर मी प्रयत्न करते. काही चुका झाल्या असतील तर तुम्ही माफ कराल सगळे अशी आशा करते. बजेट हा शब्द इतका परवलीचा झालेला आहे की तो आपल्या सर्वांच्या कानावर सतत पडत असतो. डिजिटल मीडिया असो किंवा सोशल मीडिया असो, या सततच्या अपडेटमुळे कदाचित हा शब्द परवलीचा झालेला आहे. बजेट घराचे असो तसे देशाचेही असते. म्हणजे कॉलेजमध्ये शिकणारी मुलं असो किंवा घर घर सांभाळणारी गृहिणी असो, पती पत्नी असो किंवा देशाचा जमा खर्च सांभाळणारी अर्थमंत्री असो, या सगळ्यांना बजेटची भारी चिंता असते. कारण ते सगळ्यांना प्रत्यक्ष मॅनेज करावे लागते. त्यासाठी काटकसरही करावी लागते, बचतही करावी लागते, जमा खर्चाचा मेळ साधावा लागतो, उत्पन्नाचे स्रोत म्हणजेच मार्ग वाढवावे लागतात. या सगळ्या प्रक्रियेला इंग्रजीत बजेट म्हणतात. माझ्या माहितीप्रमाणे फ्रेंच भाषेत सगळ्यात पहिल्यांदा जो शब्द आला त्याला मला वाटतं बुकेट म्हणत होते. बुकेट नंतर इंग्रजीमध्ये बजेट हा शब्द आला. लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर केंद्रीय अर्थमंत्री माननीय निर्मला सीतारामन यांनी पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी यांच्या उपस्थितीत केंद्र सरकारचा अंतरिम अर्थ अर्थसंकल्प सादर करून माजी अर्थमंत्री मोरारजी देसाई यांच्या सलग सहाव्यांदा अर्थसंकल्प सादर करण्याच्या विक्रमाशी बरोबरी केली आहे. सीतारामन यांनी याआधी सलग पाच पूर्ण अर्थसंकल्प सादर केले, दोन हजार एकोणीस, दोन हजार वीस, एकवीस, दोन हजार बावीस, दोन हजार तेवीस. सहाव्यांदा त्यांनी अंतरिम अर्थसंकल्प सादर केला. त्यामुळे सीतारामन यांनी माजी अर्थमंत्री मनमोहन सिंग, अरुण जेटली, पी चिदंबरम आणि यशवंत सिन्हा यांनाही मागे टाकले. या नेत्यांनी सलग पाच अर्थसंकल्प सादर केले होते. मोरारजी देसाई यांनी एकोणीसशे एकोणसाठ ते एकोणीसशे चौसष्ट या दरम्यान पाच वार्षिक आणि एक अंतरिम अर्थसंकल्प सादर केला होता. पुढेही देसाई अर्थमंत्री झाले होते. त्यांच्या नावावर सर्वाधिक दहा अर्थसंकल्प सादर करण्याचा विक्रम आहे.
आगामी लोकसभा निवडणुकीपर्यंत म्हणजे आणखी पाच महिने हे सरकार काम करेल अशा स्थितीत अर्थमंत्री वर्षभराचा अर्थसंकल्प तयार करू शकत नाही. अर्थसंकल्प म्हणजे देशाच्या संपूर्ण आर्थिक वर्षाचा लेखाजोखा. पैसा कुठून येणार आणि सरकार तो कुठे व कसा खर्च करणार याचा आराखडा असतो. वार्षिक आर्थिक विवरण असंही त्याला म्हणतात. अंतरिम अर्थसंकल्प हा विद्यमान सरकारला नवीन सरकार येईपर्यंत आणि पूर्ण अर्थसंकल्प सादर होईपर्यंत देश चालविण्यासाठी पैसा पुरवतो. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या सबका साथ, सबका विकास, सबका विश्वास या मूलमंत्रावर आधारित अर्थसंकल्प विकसित भारताचा पाया बळकट करण्याची गॅरंटी तसेच सातत्याचा विश्वास देण्यात आला. विकसित भारताचे चार आधारस्तंभ युवा शक्ती, नारी शक्ती, गरिबी आणि शेतकरी यांना हा अर्थसंकल्प सक्षम करेल. तरुणांच्या आकांक्षा या अर्थसंकल्पातून प्रतिबिंबित होत आहे. या अर्थसंकल्पात एकूण अकरा लाख अकरा हजार एकशे अकरा कोटी रुपयांची वाढ झाली आहे. दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत विकसित भारत निर्माण करण्याचा पंतप्रधान माननीय श्री नरेंद्र मोदी यांच्या स्वप्नाचा रोडमॅप आहे. सध्या आपली अर्थव्यवस्था आघाडीच्या पाच मध्ये आहे. दोन हजार सत्तावीस मध्ये पाच ट्रिलियन डॉलर्स आणि दोन हजार तीस पर्यंत सात ट्रिलियन डॉलर्स अर्थव्यवस्था होईल असा अंदाज सुद्धा व्यक्त करण्यात आलेला आहे. दोन्ही वक्त्यांनी मॅक्झिमम सगळे मुद्दे कव्हर केले. जे कव्हर नाही झाले थोडक्यात मी माझा मांडण्याचा प्रयत्न करते. या अर्थसंकल्पामध्ये महिलांसाठी काय काय पाहता, इथे उपस्थिती जी पाहिली तर नाईन्टी पर्सेंट पोरीच आहे, स्त्रिया पण नाईन्टी पर्सेंट एटी पर्सेंटमध्ये येतील. त्यामुळे आणि मुलांची संख्या कमी आहे, त्यामुळे अर्थसंकल्पावर मी महिलांवर बोलू शकते. या अर्थसंकल्पात महिलांसाठी काय काय, पहिला आहे, गेल्या दहा वर्षात महिलांच्या विकासावर विशेष लक्ष देण्यात आले. उच्च शिक्षणात महिला आणि मुलींची नोंदणी वाढली, दहा वर्षामध्ये अठ्ठावीस टक्के ती वाढ झालेली आहे. अंगणवाडी केंद्र अद्ययावत करणार आणि सगळ्यात महत्त्वाचा गर्भाशयाच्या कर्करोगा कर्करोगावरील लसीकरण वाढणार. त्यात वर्ष वयोगट दिला आहे, नऊ वर्ष ते चौदा वर्ष वयोगटाच्या मुलींना ही लस मोफत मिळणार.
मुद्रा योजनेअंतर्गत तीस कोटी महिलांना कर्ज मिळेल. उद्योजकतेच्या मदतीने महिलांना सक्षम करण्याचा प्रयत्न. तीस कोटी महिलांना उद्योजक बनण्याकरता कर्ज देण्यात आलेले आहे. महिलांचा समभाग वाढविण्यासाठी तेहतीस टक्के आरक्षण हे आपल्याला सगळ्यांना माहितीच आहे. पी एम आवास योजनेअंतर्गत ग्रामीण भागात सत्तर टक्के महिलांना घरे, एक कोटी महिला लखपती दीदी बनल्या आहेत. तीन कोटींचे लक्ष आहे. आशा व अंगणवाडी सेविकांना आयुष्यमान भारत योजनेअंतर्गत आरोग्य कवच हे प्रदान करण्यात येणार आहे. आता प्रश्न पडतो सगळ्यांना, नवीन प्रश्न पडला की कालच हे नाव मी पण ऐकलं, लखपती दीदी. आता लखपती दीदी योजना नेमकी काय आहे? अर्थमंत्री श्रीमती सीतारामन यांनी अंतरिम अर्थसंकल्पात लखपती दीदी योजनेचा विशेष उल्लेख केला. एक कोटी महिला लखपती दीदी बनल्या आहेत, तीन कोटींचे लक्ष असल्याचे अर्थमंत्र्यांनी सांगितले. लखपती दीदींनी दीदींना आणखी प्रोत्साहन दिले जाणार आहे. या योजनेमुळे नऊ कोटी महिलांच्या आयुष्यात बदल झाला, अनेक महिला स्वावलंबी बनल्या. महिलांना पुढे आणणे हा या योजनेचा उद्देश आहे. आता या योजनेमध्ये आणखी काय काय आहे? महिलांना आर्थिक गोष्टीचे ज्ञान मिळावे यासाठी व्यापक आर्थिक साक्षरता कार्यक्रम चालवले जातील. त्याद्वारे बजेट, बचत, गुंतवणूक इत्यादी गोष्टींची माहिती दिली जाईल. तसेच या योजनेअंतर्गत महिलांना बचतीसाठी प्रोत्साहन सुद्धा दिले जाईल. लखपती दीदी योजनेअंतर्गत महिलांना सुविधा पुरवल्या जातात, ज्याद्वारे त्यांना कर्ज सुद्धा मिळेल. या योजनेत कौशल्य विकास आणि व्यावसायिक प्रशिक्षणावर भर दिला जातो. उद्योजक बनू इच्छिणाऱ्या महिलांना व्यवसाय सुरू करण्यासाठी मार्गदर्शन सुद्धा केले जाते. या योजनेत महिलांना आर्थिक सुरक्षा देखील देण्यात आली आहे. त्यासाठी विमा संरक्षण पण दिले जाते, त्यामुळे त्यांच्या कुटुंबाची सुरक्षा वाढेल. महिलांना डिजिटल बँकिंग सेवा, मोबाईल वॉलेट्स आणि इतर डिजिटल प्लॅटफॉर्म पेमेंटसाठी वापर पेमेंट वापरण्यासाठी महिलांना प्रोत्साहित केले जाईल. या योजनेत अनेक प्रकारचे सक्षमीकरण कार्यक्रम चालविले जातात, ज्यामुळे महिलांमध्ये आत्मविश्वास निर्माण होतो. आता या अर्थसंकल्प संकल्पातल्या काही ठळक मुद्दे आहेत, थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न करते. लोकांचे प्रत्यक्ष उत्पन्न पन्नास टक्क्यापर्यंत वाढलेले आहेत, जीवनमानही उंचावलेले आहे आणि चलनवाढ नियंत्रणात आहे. चार कोटी शेतकऱ्यांना पीक विम्याचा फायदा, स्किल इंडिया मिशन अंतर्गत एक पॉईंट चार कोटी तरुणांना प्रशिक्षण, तरुणांच्या सक्षमीकरणावर भर, तीन हजार नवीन I I T उघडले. पंतप्रधान जनधन योजनेअंतर्गत आदिवासी समाजापर्यंत पोहोचण्याचं उद्दिष्ट आहे. पायाभूत सुविधांच्या विकासाला चालना मिळाली, ग्रामीण विकासाच्या योजना राबवण्यात दहा वर्षात उच्च शिक्षण घेणाऱ्या महिलांच्या संख्येत अठ्ठावीस टक्क्यांनी वाढ झाली. येत्या पाच वर्षात गरिबांसाठी दोन कोटी घरे बांधणार, मध्यमवर्गीयांसाठी गृहनिर्माण योजनेचा विचार, शेतीसाठी आधुनिक साठवण पुरवठा साखळीवर भर, मोहरी भुईमुग लागवडीला अधिक प्रोत्साहन देणार, सागरी खाद्य निर्यात निर्यात दुप्पट करण्याचे लक्ष्य. सरकार पाच एकात्मिक ॲक्वा पार्क पार्क उघडणार. रूफटॉप सौर योजनेमुळे एक कोटी घरांना दरमहा तीनशे युनिट मोफत वीज मिळेल. पळसपाळ सरांनी बाकीचे मुद्दे कव्हर केले. कोणत्या खात्यासाठी किती तरतूद संक्षिप्तपणे सांगते. संरक्षण मंत्रालयाकरता सहा पॉईंट दोन लाख कोटीची, रस्ते वाहतूक करता दोन पॉईंट अठ्ठ्याहत्तर लाखाची तरतूद, रेल्वे मंत्रालयाकरता दोन पॉईंट पंचावन्न लाख कोटी देण्यात आले, गृह मंत्रालयाला दोन पॉईंट तीन कोटी लोक तीन लाख कोटी रुपयाची तरतूद आणि ग्राम विकासाला एक पॉईंट सत्याहत्तर कोटी रुपयाची तरतूद. ग्राहक आणि अन्न प्रक्रिया मंत्रालय हे मंत्रालय एकोणीसशे सत्या सत्त्याण्णव मध्ये या मंत्रालयाची स्थापना करण्यात आली. या मंत्रालयाला दोन पॉईंट तेरा लाख मिळालेले आहेत. आणि सरते शेवटी अर्थसंकल्प सादर झाला म्हणजे सरकारच्या तिजोरीत प्रत्येक रुपया कसा आला आणि त्याच्या खर्चाच्या वाटा कशा असतात याचा मागोवा घेण्याची प्रथा असते. सामान्य कुटुंबाच्या अर्थसंकल्पात अनेकदा रुपया कसा येतो याची प्रत्येकाला कल्पना असते, पण तो रुपया कसा जातो हे मात्र अजूनही आकलन झालेलं नाही, अशी स्थिती असते. पण सरकारांना अशी स्थिती मानवणारी नाही. तिजोरीत येणाऱ्या प्रत्येक रुपयाच्या वाटा अगोदरच ठरवून दिलेल्या असाव्यात आणि तिजोरीतील प्रत्येक रुपयाने कोणत्या वाटेने कुठे जायचे हे देखील अगोदरच ठरवलेले असेल तरच अर्थकारणाला शिस्त लागते. या शिस्तीचे भान श्रीमती निर्मला सीतारामन यांच्या प्रत्येक अर्थसंकल्पात उमटल्यामुळे जेव्हा जगभरातील अनेक देश आर्थिक अरिष्टांच्या उंबरठ्यावर होते तेव्हा भारताच्या अर्थव्यवस्थेचा गाडा भक्कमपणे पुढे जात होता. एवढी एकच गोष्ट सरकारच्या क्षमतेचा पुरावा देण्याकरता पुरेशी ठरेल असे मला वाटते. इथे मी माझे दोन शब्द थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न केला. तुम्ही सगळ्यांनी ऐकून घेतले, सगळ्यांचे मनःपूर्वक आभार. धन्यवाद.
अभी और एक बाकी है. मॅडम.